उपाध्यक्ष गोपाल तारे.
नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते.
माझं नाव गोपाल तारे सर. या ठिकाणी आम्ही वाशिम जिल्ह्यावरून जवळपास 500 किलोमीटर प्रवास करून आलेले आहोत. या ठिकाणी अभिलाल दादा देवरे एक हक्काची आणि एक न्यायाची लढाई लढत आहेत. शासनाने ही योजना सुरू करण्याच्या अगोदर एक आश्वासन दिलं होतं. जेव्हा ही योजना चालू झाली, एका रात्रीमध्ये GR आला आणि सरकारी आस्थापनेमध्ये आपण काम करू शकता असा एक GR आला आणि त्यामध्ये त्या GR मध्ये असं स्पष्ट दिलं होतं की 4.5 हा मुद्दा होता की तुम्ही ज्या सरकारी आस्थापनेमध्ये प्रशिक्षण घेता त्या आस्थापनेमध्ये तुम्हाला ते प्रशिक्षण संपल्यानंतर कायमस्वरूपी रोजगार देण्यात येईल. ठीक आहे, प्रशिक्षण संपल्यानंतर असा कोणताही शासनानं निर्णय घेत नव्हता. आम्ही उपोषण केले, हक्काची लढाई त्या ठिकाणी लढली. कारण भारतीय राज्यघटना काय म्हणते, अभिलाल दादा देवरे यांनी अतिशय सुटसुटीत या ठिकाणी त्यांच्या उपोषणाची मांडणी आहे. कारण भारतीय राज्यघटना म्हणते भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि ते काम देणं शासनाची नैतिक जबाबदारी आहे. आणि कुठल्याही सरकारला असं वाटते की आपण आपल्या काळामध्ये बेरोजगारीचं प्रमाण कमी झालं पाहिजे. या योजनेतून 1,34,000 प्रशिक्षणार्थी यांना रोजगार मिळाला. पण रोजगार मिळाल्याच्या नंतर शासनाने 6 महिन्याच्या नंतर जे शब्द दिले होते, आमच्याकडे व्हिडिओ आहे तुमचे सर्व त्या गोष्टीचे, की महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री तेव्हा म्हणायचे की ही योजना प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर तुम्ही ज्या आस्थापनेमध्ये काम करता त्याच आस्थापनेमध्ये तुम्हाला कायम रोजगार आम्ही देऊ. पण या 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यातला कुठलाही विचार केला नाही शासनाने आणि फक्त हा कालावधी 5 महिन्यांनी वाढवला. 5 महिन्यांनी वाढवला. आज आमचे काही बंधू आहेत, काही भगिनी आहेत, त्यांचा कालावधी संपलेला आहे. म्हणजे त्यांनी 11 महिने प्रशिक्षण घेतलं, 11 महिने प्रशिक्षण घेतलं, 11 महिने प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर रोजगार कायदा असा म्हणतो की 240 दिवस काम घेतल्याच्या नंतर तुम्ही त्या ठिकाणी कंटिन्यू काम करू शकता. पण एवढं काम करून सुद्धा हे सर्व तरुण बेरोजगार झाले. बेरोजगार कसे झाले? प्रशिक्षणार्थी बेरोजगार. आम्ही तर सुशिक्षित बेरोजगार होतो, कारण आम्ही तुमच्याकडे आलो नव्हतो. आम्ही आमच्या परीने आमचं काम करत होतो. काही प्रशिक्षणार्थी शहरामध्ये 20-20 हजार रुपयाचा जॉब सोडून आले. 11 महिने या ठिकाणी काम केल्याच्या नंतर आता तिथे तुम्हाला कोणी घेणार नाही. शासनाची एक नैतिक जबाबदारी म्हणून अभिलाल दादा जी गोरगरिबाच्या या सर्व लेकरासाठी लढाई लढत आहेत, त्या लढाईला नक्कीच.